मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
सर्वसामान्य नागरिकांची, निराधार महिला, विधवा महिला, गवंडी कामगार आणि दिव्यांग बांधवांची सेवाभावी नेहमीच मदत करणारे म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्हा अध्यक्ष अरविंद पिसे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्याचबरोबर पुणे कबड्डी असोसिएशनची पंच म्हणून नेमणूक झाल्याबद्दल सुशांत शिंदे यांचीही वरकुटे म्हसवड ग्रामस्थांच्या आणि यात्रा कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे.
दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह आणि हनुमान यात्रेनिमित्त वरकुटे म्हसवड गावासाठी चांगले काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्याची परंपरा वरकुटे म्हसवड ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या आणि यात्रा कमिटीच्या वतीने दरवर्षी जोपासली जाते. या ग्रामस्थ ग्रामपंचायतीच्या आणि यात्रा कमिटीच्या वतीने सुरू केलेला हा उपक्रम इतर सर्वच ग्रामपंचायतींसाठी प्रेरणादायी असा ठरला आहे. यंदाही अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री हनुमान यात्रेनिमित्त वरकुटे म्हसवड गावासाठी आणि सामान्यांसाठी नेहमीच धावून जात असलेल्या अरविंद पिसे यांच्या आजवरच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्याचबरोबर वरकुटे म्हसवडचे सुपुत्र यांची पुणे कबड्डी असोसिएशनची पंच म्हणून नेमणूक झाल्याबद्दल सुशांत शिंदे यांच्या ग्रामपंचायत वरकुटे म्हसवड ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी यांच्यातर्फे यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मान पंचायत समिती माजी सभापती आणि सातारा जिल्हा नियोजक समितीचे सदस्य श्रीराम पाटील तसेच डीवायएसपी इंगळे, ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक अजित काटकर, ग्रामपंचायतचे सरपंच मारुती मोटे तसेच नारायण जाधव मंडळाचे अध्यक्ष सुभाष जाधव, प्रहार जनशक्ती पक्ष मान तालुका उपाध्यक्ष फिरोज सय्यद, युवा नेते अमोल माने, युवा नेते काकासाहेब माने, विभाग अध्यक्ष अर्जुन माने, भीमराव माने, प्रसाद माने, निलेश माने, रशीद मुलानी, इकबाल मुलानी, ग्रामस्थ मुंबईकर ग्रामस्थ आदी उपस्थित होते. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.